नमस्कार. सध्या आपण मोडी लिपी ही अक्षरगटानुसार शिकत आहोत. आतापर्यंत आपण अक्षरगट 1 व 2 मधील अक्षर ही मोडी लिपीत कशी लिहायची याबद्दल ते शॉर्ट आपण पाहिले आहेत. परंतु मला कमेंट आल्यामुळे आपण एक अक्षरगट 1 मधील अक्षर त्याचबरोबर त्यापासून तयार होणारे शब्द हे मोडी लिपीत कसे लिहायचे हे आता सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर आपण आता सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, या ठिकाणी अक्षरगट 1 मधील क जे अक्षर आहे ते क हे अक्षर या ठिकाणी मोडी लिपीत कसं लिहायचं ते मी लिहून दाखवणार आहे. हे झालं आपलं मराठीतील क. आणि आता हे मोडी लिपीत लिहित असताना हे बघा, मोडी लिपीमध्ये पहिल्यांदा रेष ओढून घेतलेली असते. या ठिकाणी अशी सुरुवात करायची आणि ई सारखा आकार काढायचा, इथे गाठ मारायची आणि या ठिकाणी एक दुसरी पोकळ गाठ मारायची आणि रेषा वर नेऊन पोचवायची. हे झालं मोडी लिपीतील क. आता यानंतर आपण मोडी लिपीमध्ये अक्षरगट 2 अक्षरगट 1 मधील दुसरं जे अक्षर आहे म, हे कसं लिहायचं ते आता पाहूया. हे पहा, हे आपले देवनागरीमधील किंवा मराठीमधील म आहे, ते मोडी लिपीत कसं लिहायचं ते पाहूया. हे पहा, या ठिकाणी अशी रेषा खाली आणायची, या ठिकाणी एक भरीव गाठ मारायची, या ठिकाणी एक दुसरी पोकळ गाठ मारायची आणि रेषा वर नेऊन चिटकवायची. थोडक्यात काय आहे, हे जे मोडी लिपीतील म असतं ती या आपल्या मराठीतील मच्या आरशातील प्रतिमा असते. यानंतर आता आपण अक्षरगट 1 मधील तिसरं जे अक्षर आहे ल, हे ल जे अक्षर आहे हे मोडी लिपीत कसं लिहायचं ते पाहूया. हे पहा, सगळ्यात सोपं अक्षर म्हणजे ल असतं, ते या ठिकाणी असा चारचा आकार काढायचा, झालं ल. हे मोडी लिपीतील ल आहे. म्हणजे मोडी लिपीतील ल हे अतिशय सोपं आहे. यानंतर आपण आ, आ हे जे मराठीतील किंवा देवनागरी लिपीतील म्हणूया त्याला जे अक्षर आहे ते मोडी लिपीत कसं लिहायचं ते पाहूया. हे पहा, हा बदकासारखा आकार काढायचा, या ठिकाणी एक गाठ मारायची आणि ही रेषा वर नेऊन पोचवायची. हे झालं मोडी लिपीतील आ. तर आता आपण काय करूया, या अक्षर 1 मधील जे अक्षर आहेत क म ल आ यापासून तयार होणारे काही शब्द आता या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहूया. हे पहा, सुरुवातीला आपण जो शब्द तयार होतोय तो बघा समोर दिसतोय आपल्याला, क म ल म्हणजेच कमल. हा कमल शब्द जो आहे हे पहा, हा आपला मराठीमधील किंवा देवनागरी लिपीतील कमल जो शब्द आहे तो मोडी लिपीत कसा लिहिलेला असतो तो आपण पाहूया. हे पहा, हे क आहे बघा, हे क या ठिकाणी सुरुवातीला लिहून घ्यायचं, हे क लिहिलं. त्याच्यानंतर हे बघा इथं म आहे, हे या ठिकाणी म लिहून घेतलं आणि या ठिकाणी सगळ्यात सोपं जे अक्षर आहे ते ल.
हे झालं ल आणि शब्द झाला क म ल, कमल. त्यानंतर आपण दुसरा जो शब्द तयार होतो तो पाहूया. हे पहा कलम. हे बघा क ल आणि म. हे पहा, हे क लिहिलं, हे ल लिहिलं आणि हे म, शब्द झाला कलम. आता हा शब्द मोडी लिपीत कसा लिहायचा तो पाहूया. हे पहा, सुरुवातीला इथलं क लिहायचं, लिहून घ्यायचं. हे क, क चा आकार काढला. त्याच्यानंतर हे ल आहे, ल लिहिलं. त्याच्यानंतर हे म आहे बघा, हा म आरशातील मराठीतील म ची प्रतिमा या ठिकाणी हा म लिहिला. हा शब्द झाला कलम, कलम. यानंतर तिसरा जो शब्द तयार होतोय तो या ठिकाणी आपण पाहत आहोत. हे पहा मलम, मलम. आता हा मलम जो शब्द आहे मराठीतील किंवा देवनागरी लिपीतील तो आपण नमस्कार जो शब्द आहे तो मोडी लिपीत कसा लिहायचा आता आपण पाहणार आहोत. हे पहा, हा म लिहिला, हा ल लिहिला आणि पुन्हा हा म लिहिला, शब्द झाला मलम. यानंतर आता आपण दोन अक्षरी दोन छोटे शब्द तयार होत आहेत ते पाहूया. हे पाहू, सुरुवातीला आपण मल हा शब्द कसा लिहायचा मोडी लिपीत तो पाहूया. मल, हे पहा, हा झाला म आणि हा झाला ल, शब्द झाला मल. यानंतर आपण कल हा शब्द कसा मोडी लिपीत लिहायचा ते पाहूया. हे पहा, हा कल आहे, हा मोडी लिपीत कसा लिहायचा. सुरुवातीला हे बघा क आपण या ठिकाणी काढून घेऊया. हे झाले क आणि हा झाला ल, शब्द झाला कल. यानंतर आपण उरलेले जे तीन शब्द आपल्या या ठिकाणी तयार होणार आहेत ते आता आपण दोन शब्द तयार होणार आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी हे पहा, हा छोटा दोन अक्षरी शब्द आम. आम हा शब्द कसा लिहायचा तो पाहूया. हे पहा, हा आपण हा आ काढला आणि हा म काढला, शब्द झाला आम. यानंतर आलं. आता हा आला शब्द कसा काढायचा तो पाहूया. हे सोपं आहे. पहा, हा आ झाला आणि हा ल झाला, शब्द झाला आलं. या ठिकाणी आपण हे पहा, शब्द लिहिण्याचं महत्वाचं कारण असं आहे की या शब्दामध्ये या अक्षरांची पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणजे हे शब्द पुन्हा पुन्हा आलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला याच्यापासून दोन फायदे होतात. एक फायदा असा आहे की ही जे अक्षर आहेत ही लिहिण्याचा आणि वाचनाचा पुन्हा पुन्हा सराव होतो, आणि दुसरा फायदा असा आहे की या शब्द लेखनामुळं आपण अर्थपूर्ण वाचनाकडे वळतो किंवा वळत आहोत. आता या शब्दांचं आणि या अक्षरांचं आपण थोडक्यात वाचन करूया. हे पहा, क क, म म, ल ल, आ आ, कमल कमल, कलम कलम, मलम मलम, मल मल, कल कल, आम आम, आ आल आल. ठीक आहे. आता यानंतर तुम्ही या अक्षरांचा त्याचबरोबर या शब्दांचा लिहिण्याचा सराव करा. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये आपण ही जी आपली पहिल्या अक्षर गटातील जी अक्षर आहेत त्यांना आ जोडून जे अक्षर तयार होतात आणि त्याच्यापासून जे शब्द तयार होतात ते आपण पुढील पाठामध्ये पुढील आपण व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.